तर ईडी आरोपीला अटक करू शकत नाही असं म्हणत सर्वोच्च न्यायालयानं ईडीला मोठी चपराक दिली आहे. विशेष न्यायालयानं मनी लॉन्ड्रिंगच्या तक्रारीची दखल घेतल्यानंतर ईडी मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक कायद्यान्वये म्हणजेच PMLAच्या कलम 19 अंतर्गत आरोपीला अटक करू शकत नाही असं सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे. तर झालं काय, पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयानं एका आरोपीचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला होता. त्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात दाखल याचिकेवर न्यायमूर्ती अभय एस ओक आणि उज्ज्वल भुयान यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. त्यावेळी न्यायालयानं म्हटलं की जेव्हा एखादा आरोपी समन्सच्या अनुषंगानं न्यायालयात हजर होतो तेव्हा तपास यंत्रणेला त्याची कोठडी मिळवण्यासाठी संबंधित न्यायालयात अर्ज करणं आवश्यक आहे. आरोपी न्यायालयानं जारी केलेल्या समन्सद्वारे विशेष न्यायालयासमोर हजर झाला तर तो कोठडीत आहे असं मानलं जाऊ शकत नाही. न्यायालयात हजर झालेल्या आरोपींना जामिनासाठी अर्ज करण्याची आवश्यकता नाही आणि अशा प्रकारे PMLAच्या कलम 45च्या दुहेरी अटी लागू होत नाहीत असं खंडपीठानं आपल्या निकालात म्हटलंय. आणि या प्रकरणी 30 एप्रिलला शेवटची सुनावणी झालेली. त्यावेळी सर्वोच्च न्यायालयानं आरोपीला PMLA अंतर्गत समन्स पाठवलं असेल आणि तो हजर झाला असेल तर तो CrPC अंतर्गत जामिनासाठी अर्ज करू शकतो का याबाबतचा निर्णय राखून ठेवला होता आणि त्यावर कोर्टानं गुरुवारी आता निकाल दिलाय. दुहेरी अटीबाबत कोर्टानं काय म्हटलंय, तर जेव्हा मनी लॉन्ड्रिंग प्रकरणातील आरोपी जामिनासाठी अर्ज करतो तेव्हा न्यायालयानं प्रथम सरकारी वकिलाला सुनावणीची परवानगी दिली पाहिजे आणि जेव्हा तो आरोपी दोषी नाही आणि सुटल्यावर पुन्हा तसाच गुन्हा करण्याची शक्यता नाही याची खात्री पटल्यानंतरच जामीन दिला जाऊ शकतो. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणातील आरोपीच्या गुन्ह्याची विशेष न्यायालयानं दखल घेतल्यावर देखील जामिनासाठी कठोर दुहेरी चाचणी पूर्ण करावी लागते का या प्रश्नावर सर्वोच्च न्यायालयाचा निकाल देण्यात आला. ईडीनं तपासादरम्यान अटक न झालेल्या आरोपीविरोधात तक्रार पाठवल्याचं या निकालातून स्पष्ट झालं होतं. तर PMLA कायद्याच्या कलम 19 अंतर्गत दिलेल्या विशेष अधिकारांचा वापर ईडीचे अधिकारी करू शकत नाहीत. या विषयावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.